सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहायचं आहे की न्यूमरोलॉजीचा जो बेसिक कोर्स आहे त्याची आपल्याला तोंडोळख काय आहे. हा 10 तासाचा कोर्स असणार आहे. या 10 तासाच्या कोर्समध्ये आपण काय शिकणार आहोत, तर 9 ग्रहाबद्दल आपण थोडक्यात शिकणार आहोत आणि साहजिकच 0 म्हणजे ब्रह्मांडाचं प्रतीक आहे त्याबद्दलही शिकणार आहोत. 1 म्हणजे सूर्य, 2 म्हणजे चंद्र, 3 म्हणजे गुरु, 4 म्हणजे राहू, 5 म्हणजे बुध, 6 म्हणजे शुक्र, 7 म्हणजे केतू, 8 म्हणजे शनी, 9 म्हणजे मंगळ आणि 0 म्हणजे ब्रह्मांडाचं प्रतीक. साहजिकच तुमचा जो मूलांक आहे, तुमचा जन्म कोणत्या तारखेला झाला आहे त्यानुसार तुमचा मूलांक आणि भाग्यांक ठरतो. आता तुमचा मूलांक आणि भाग्यांक तुमच्यावर कशा प्रकारे प्रभाव टाकतो हे तुमचा स्वामी ग्रह ठरवतो. तर या 10 तासाच्या कोर्समध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, तर अंकशास्त्राची तोंडओळखपेक्षा 4 पावलं पुढचा अभ्यासक्रम असणार आहे. या 10 तासामध्ये तुम्हाला हे शास्त्र खरोखरच एक ओळखीचं वाटायला लागेल, आपलंसं वाटायला लागेल किंवा शक्यता आहे तुम्हाला हे आवडणार पण नाही. पण जर हा कोर्स आवडला तुम्हाला 10 तासाचा, तर तुम्ही लेवल 1 आणि लेवल 2 चे कोर्सेस करू शकता. आता लेवल 1 लेवल 2 मध्ये काय असणार आहे, तर लेवल 1 मध्ये आपण कुंडली मांडणार आहोत आणि लेवल 2 मध्ये कुंडलीचं प्रेडिक्शन घेणार आहोत. आपल्याला एका जन्मतारखेवरून, एखाद्याच्या जन्मतारखेवरून त्याचा अख्खा जीवन वृत्तांत सगळा सांगता येणार आहे. त्याचं कुणाशी जमतं, कुणाशी जमत नाही, कुणाशी खटकतं, कुणाशी पटवून घेतलं तरी पटत नाही, त्याच्या एकंदरीत जीवनामध्ये काय काय गोष्टी घडतायत हे आपल्याला त्याचं इत्थंभूत त्याची ऑटोबायोग्राफी सांगता येणार आहे. पण आता त्यासाठी आधी आपल्याला बेसिक कोर्स करावा लागणार आहे जो 10 तासाचा आहे. या 10 तासाच्या कोर्समध्ये आपल्याला जवळपास सर्व ग्रहांची तोंडोळख ही चांगल्या पद्धतीने होणार आहे. मूलांक आणि भाग्यांकानुसार ती व्यक्ती कशी स्वभावात आहे, ती कशी वागते इतरांशी, इतरांनी त्यांच्याशी वागल्यावर ती कशी रिॲक्ट करते हे सुद्धा याच्यातून कळणार आहे आपल्याला. तर मूलांक 1 पासून 9 पर्यंत ज्या विविध तारखांना व्यक्तींचा जन्म होतो त्या तारखेनुसार त्यांचा मूलांक ठरतो आणि तो मूलांक जन्मभरासाठी त्याला अत्यंत महत्त्वाचा असतो. तर जसं सूर्य 1 तारखेला जन्माला आलेली जी मंडळी आहेत ती ॲक्शन ओरिएंटेड असतात, कारण त्यांचा स्वामीग्रह 1 आहे. 2 तारखेला जन्मली मंडळी जी आहेत ती साधिक चंद्राच्या प्रभावाखाली असल्यामुळं ती भावनिकतेला जास्त महत्त्व देतात. 3 तारीख गुरुचा आहे, 3 अंक गुरुचा आहे, तर 3 तारखेची जी मंडळी आहेत ती नॉलेज देण्यामध्ये एक एक्सपर्ट असतात आणि सतत काहीतरी शिकण्यामध्ये आणि शिकवण्यामध्ये पण त्यांना इंटरेस्ट असतो. तर 4 तारखेची मंडळी जी आहेत ती तांत्रिक बाबीमध्ये पुढे असतात. त्यांना शारीरिक अंगमेहनतीचे कामं करायला आवडतात, तसंच तांत्रिक बाबी पण आवडतात. 5 नंबरवाली जी आहेत ती बुधाच्या आधिपत्याखाली येतात. तर 5 नंबरवाल्या लोकांना सतत काहीतरी शिकावं असं वाटतं. हे सतत एक उल्हासात असतात, हे चिरतरुण वाटतात, यांची उंची मध्यम असते, हे दिसायला गोरे गोमटे असतात आणि चांगल्या पद्धतीने करतात. तसंच 6 नंबरबद्दल शुक्राचा अंक आहे, 7 नंबर हा केतूचा अंक आहे, 8 नंबर शनीचा अंक आहे आणि 9 हा मंगळाचा अंक आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की बेसिक कोर्स शिकल्याने काय होणार आहे. तर बेसिक कोर्स शिकल्याने तुम्हाला बऱ्यापैकी नाडी परीक्षा करता येणार आहे. तर नक्कीच तुम्ही या कोर्ससाठी विचार करा. याची फीस फक्त ₹996 आहे. हा कोर्स ऑनलाईन असणार आहे. शुद्ध मराठीमध्ये नोट्स आणि शुद्ध मराठीमध्ये शिकवलं जाणार आहे. हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. यासाठी माझ्या नंबरला संपर्क करायचा आहे. माझा नंबर आहे 7507103175. लिंकमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला जा, हाय करा आणि मला सांगा मला हा कोर्स जॉईन करायचा आहे. नक्कीच भेटूया या कोर्समध्ये. तुमचं मी स्वागत करतोय. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही माहितीसाठी नक्कीच मला ऐकत राहा. Thank you.